हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान मस्त मजेत असाल. चला मी पण खूप छान मस्त मजेत आहे. आधी ते अनुष्का स्कूलला गेल्या आणि माझं झालेलं आहे नेहमीचंच, तुम्हाला माहीतच आहे रुटीन. आणि दोन चार दिवस आपले व्हिडिओ जवळजवळ शुक्रवारी व्हिडिओ टाकलेला, त्याच्यावर आज मंगळवार, आजच व्हिडिओ येते. तर बरीचशीच अशी काही तर साईड बाय साईड कामंही असतात, तीसुद्धा मागे असतात, ती करावी लागतात. मग ती आणि हे मिळणं म्हणजे जुळवणं इतकं म्हणजे हे नाही आहे की मला तरी तसं नाही. एखादंच काम मी घेतलं हातात काम तर ते मी चोख करू शकते, पण ते एकच अशी शंभर कामं एकत्रितरित्या केलं की मग माझी चिडचिड होती. म्हणून मी काय करते, जेव्हा अशी पर्सनली जी कामं असतात ना तेव्हा व्हिडिओ बनवत नाही, ती ती कामं करून घेते आणि मग व्हिडिओकडे येते. म्हणजे हेही काम चोख होतं आणि तेही होतं. म्हणून मग दोन चार दिवस काही व्हिडिओ केलेच नाही. गडबड आज पण माझ्या मागं भरपूर सारी गडबड आहे. आधी त्या अनुष्का गेल्या आणि भांडी घासाय घेतली, तर आता म्हटलं चला भांडी घासायला घेऊया. आणि बऱ्याच ताईंचं किचनबद्दल आणखीन प्रश्न येत आहेत, कारण आपला मी जो मागच्या आठवड्यात एक व्हिडिओ टाकलेला होता, मागच्या महिन्या पंधरा वीस दिवसात म्हणा, रात्रीचं किचन रुटीनचं, म्हणजे संध्याकाळी झोपताना किचन कसं आवरावं, तर तो चांगलाच व्हायरल झालेला आहे खरं तर लकीली, आणि खूप छान व्हिडिओ तो. तर त्याच्याखाली अजून रोज म्हटलं तर कमेंट्स येत आहेत की किचनला नेमकं मग ह्या बाजूला का दार नाही, खिडकी का हिथं केली नाही, जिथं तुम्हाला आता स्टाईल दिसते ना, तर त्या ताईंसाठी सांगते, त्या स्टाईल ज्या आहेत आणि ती जी तुम्हाला विंडो दिसते तिच्या भिंत आहे आणि मागं आहे खिडकी, दरवाजा सगळीकडं आहे. तर आता बघा निम्मी अर्धी तशीच भांडी ठेवली, म्हणजे जी मी भांडी गाऊनवर तुम्हाला घासताना दिसत होती तर आता राहिलेली थोडी साडीवर दिसते. कारण म्हटलं ना काम गडबड सध्या मागे लागलेली आहे, चाललेली आहे धावपळ. तर मधीच एक काम आलं म्हणून मला साडी नेसावी लागली, थोडंसं बाहेर जायचं होतं. बाहेर म्हणजे अगदी बाहेर नाही, पण तरीही किती झालं तर मी रस्त्याच्या पलीकडे जरी जायचं असलं म्हटलं तर मी गाऊनवरती कधीच जात नाही, मी साडी लगेच नेसते. म्हणून एक काम आलं तर चारच भांडी घासायची राहिलेली, धुवायची राहिलेली, घासलेली पण होती तुम्ही बघू शकताय, पण ती धुवायची राहिलेली तर मी तशीच ठेवली, साडी नेसली आणि ते काम करून आले. आणि जवळजवळ अर्धा पाऊण तास माझा त्या कामात गेला आणि जी घासलेली ही भांडी होती ती तशीच राहिली, वाळली आणि आता घासून घेते. म्हणून म्हटलं की जसं की काही गोष्टी आहेत ज्या तुमच्यापासून मी लपवलेल्या आहेत, पण त्या मी वेळ आल्यावरती सांगेन. पुढं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की वेळ आल्यावरती सगळं सांगितलं जाईल, आधीच गाजावाजा किंवा आधीच गोष्टींचा हे करून मला ते आवडत नाही, म्हणून मी काही त्या गोष्टी शेअर करत नाही. पण इथून पुढे काही दिवसानंतर जी ताई तुम्हाला नुसती किचनमध्ये दिसते ना, तर ती नुसती किचनमध्ये नाही दिसणार, दुसरं काहीतरी वेगळं नक्की तिच्या आयुष्यात होत आहे आणि ते तुमच्या आशीर्वादानं तुमच्या कृपेने ते व्यवस्थित होऊ दे हीच प्रार्थना. आणि तुम्हाला मी वेगळ्या जागेवरती पण दिसेल थोडे दिवसांनी, एक महिना धरा त्याला साधारण, पण काही गोष्टी मी तुमच्याशी शेअर करेन पुढच्या पंधरा दिवसात. तोपर्यंत जे आपलं रेग्युलर व्हिडिओ आहे ते आहेतच, आणि याच्या व्यतिरिक्त तर मी काही तुमच्याशी शेअर करत नाही, म्हणजे जे काही माझा कंटेंट आहे, कारण त्या व्हिडिओखाली जसं की म्हटलं एक व्हिडिओ व्हायरल झाला ना त्याच्याखाली की हीच कामं दाखवते, तर हो दुसरं काय आता दाखवायला माझ्याकडं नाहीच आहे. कॉन्ट्रोवर्सी वगैरे कधी काही चॅनलवरती नसते, त्याच्यामुळे हे साधं सिम्पल रेसिपीज म्हणा किंवा काही तुम्ही दुसऱ्या रेसिपीज कुठल्या विचारा, कुठली माहिती विचारा, मी शोधून काढून ती तुमच्याशी शेअर करेन. पण बाकी ही काही एंटरटेनमेंट चांगल्या गोष्टीनं माझ्या चॅनलवरती होणार आहे, ना की इतरांसारखं भांडणं एकमेकाचं सांगून किंवा असं काही तसं काही गोष्टी चॅनलवरती दिसणार नाही. त्याच्यामुळे सुद्धा माझा ऑडियन्स, माझा क्राऊड जो आहे ना तो लिमिटेड आहे आणि जो लिमिटेड आहे ना मग तो तेवढाच लॉयल आहे असं मला वाटतं. म्हणून मग ते तेवढंच आपल्या चॅनलवरती दिसते. कारण माझ्या चॅनलची जी पोज म्हणजे अशाच लोकांपर्यंत पोहोचते की ती त्यांची ज्यांची चांगलं बघण्याची कॅपॅसिटी आहे. जर मी ह्याच्यात भांडणं किंवा असं तंटा काही निगेटिव्ह गोष्टी जर दाखवल्या असत्या, निगेटिव्ह थंबनेल टाकले असते तर माझं चॅनल खूप ग्रोथ झालं असतं. म्हणजे तशी लोकं जगात भरपूर आहेत, मग त्यांच्यापर्यंत ते व्हिडिओ पोहोचतात. तसं आपलं कसं लिमिटेड म्हणजे सगळं पॉझिटिव्ह आपल्या चॅनलवरती असल्यामुळं तेवढ्याच लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचतो, सजेशन देतं म्हणजे यूट्यूब. त्याच्यामुळे आपला हळूहळू आपलं कासवाच्या गतीनं चालले, पण चाललेलं आहे ते चांगलंच चाललेलं आहे. कारण ए आत्ताच्या ज्या महिन्यातले दोन चार व्हिडिओ चांगले व्हायरल झालेले आहेत ते मला खूप म्हणजे फायदेशीर ठरत आहेत, सबस्क्रायबर वाढायला मदत होते. मग त्याच्यासुद्धा कमेंटसुद्धा मग भरपूर येतात. मग नवीन ताई जॉईंट होतात. हो, सगळ्या नवीन ताई आत्ता जॉईन झालेल्या आहेत, त्यांचं सगळ्यांचं स्वागत बरं का. करायचं राहून जातंय पण प्रश्नही तेवढेच येत आहेत, मग असं कसं तसं कसं, हे नाही ते नाही. तर हळूहळू हळू बघत चला व्हिडिओ, थोडे जुने व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती आपल्या चॅनलबद्दल समजेलच. आता बघा सगळी क्लिनिंग करून घेतली आणि नाही म्हटलं तर दुपारचे आता बारा वाजत आले. सकाळी मी आदिती अनुष्काला टिफिनला भाजी आणि चपाती करून दिलेली, बटाट्याची पिवळी भाजी केलेली आणि चपाती, तर त्या भाजी चपाती खाऊन आणि डब्याला घेऊन गेल्या आणि मग भाजी संपली. तर आता मिस्टर दुपारी जेवायला येणार, जसं की म्हटलं काही कामं अशी चाललीत की ती आता अलीकडे रोजच दुपारी जेवायला येतात. मग थोडंसं आता भात लावला ह्या छोट्याशा कुकरमध्ये आणि वांग्याची मस्त रेसिपी शेअर करते मी. परवा दिवशी जे आहे ना तर मी मिठाचं वांगं, खारं वांगंसुद्धा शॉर्ट्समध्ये मी टाकलेलं होतं. तर आता बघा साडी नेसली की हे एका सारखं पदर खवा पदर खवा, मला तसंच होतं. साडी दिसते छान पण सावरायला किंवा मग कॅमेरामध्ये बऱ्याच गोष्टी अशा जास्त शो होतात, म्हणून मग मला साडी नेसू वाटत नाही. तर इकडे आता वांगी काढून घेतली आणि वांग्याची छान भाजी मी तुमच्याशी शेअर करते. हिरवी वांगी, ह्याच्या आधी कधी आम्हाला हिरवी वांगी जास्त म्हणजे कधीतरी आणून आम्ही खात होतो, पण शक्यतो काळं वांगं जे असतं ना काट्याचं तेच आमच्या घरात आवडतं. हिरवं वांगं काय आम्हाला जास्त आवडत नाही. पण मागच्या वेळी जे मी खारं वांगं मिठाचं केलं ना तर ते वांगं खरं सांगते सगळ्यांनी आवडीनं खाल्लेलं. आधी ते अनुष्का कधीच वांगं खात नाही, पण त्याचा रस्सा जो होता ना तो भाताबर त्यांना इतका आवडला, त्यांनी खाल्लं, मिस्टरांना सुद्धा ते खूप आवडलं आणि मी सुद्धा खाल्लेलं. तर खरंच छान टेस्ट झालेली. पण आज काय मिठाचं करणार नाही, सारखं सारखं तसंच त्या टाईपमध्ये घातलं की मग ते तोंडाला चव येते आणि परत चव येते म्हणण्यापेक्षा जाती, सारखं सारखं खाल्लं की त्याची व्हॅल्यू कमी होते प्रत कोणत्याही गोष्टीची. म्हणून म्हटलं आज नको, आज तिखट वांगं करूया. तर त्याच्यासाठी छोटी छोटी बघा वांगी सगळी चिरून घेतली. आणि इकडं मला तर सकाळपासून पाणीच पिते मी नुसतं, चहा एकदा पिलेला आणि म्हणून आता काकडी चिरून घेतलेली. काकडी खात खात काम चालेल, कारण मला भूक पण लागलेली, नाश्ता काय मी केलेला नव्हता. आता दुपारीच म्हटलं जेवेन, तर त्याच्यासाठी शेंगदाण्याचं कूट करून ठेवलंय. आता ब इतकी धावपळ चालली की बरीच माझी पेंडिंग काम आहेत. म्हणजे घरात तुम्ही नेहमी बघता माझ्या किचनमध्ये ना हे असतं, म्हणजे वाटणं सगळी, शेंगदाण्याचं कूट वाटणं सगळं केलेलं असतं. पण आत्ताच्या या ग गडबडीत गोंधळात ना ना लसूण सोललेला आहे आणि उन्हाळ्यात जरा ना वाटणं कमीच करते मी, कारण थंडीत पावसाळ्यात कशी ती वाटणं टिकतात फ्रीजमध्ये ठेवली तर, पण उन्हाळ्यात फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते लसूण खोबरं असं एकदम वास आल्यागत होतं. किंवा कुठलं कांदा टोमॅटो तर मी आता उन्हाळ्यात स्वयंपाकात अजिबात जास्त वापरत नाही. जितकं होता होईल तेवढं कांदा टोमॅटो आलं लसूण ह्या गोष्टी कमी वापरते, साधं सिंपल जे असतं ते करते. तर आता इकडे ना मसाला करून घेते. शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, लसूण खोबरं कोथिंबिरीचं वाटण, थोडंसं आलं लसणाची पेस्ट, थोडी हळद पावडर आणि धनेपूड थोडीशी घेतलेली आहे आणि जी काही घरची आपली चटणी आहे ना ती टाकलेली आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि असं साध्या सिंपल पद्धतीने वांगं केलेलं आहे आणि कांदा वगैरे काही घालत नाही. जसं की म्हटलं उन्हाळ्यात जे आपण स्वयंपाक करतो ना त्याच्यात शक्यतो करून मसाले कमी वापरायचं, असं थोडंसंच केलं तरी एकतर उन्हाळ्यात ऑलरेडी जेवण जात नाही, त्याच्यामुळे मग असं साधं सिंपल करायचं. तर जो काही मसाला करून घेतलेला ना तो सगळा एकसारखा करून घेतला बघा एकजीव, आणि तो वांग्यामध्ये आता भरून घेते. तर साधं सिंपल उन्हाळ्यात जसं की म्हटलं असंच पदार्थ खायला बरे वाटतात. जास्त भपकेबाज तिखट असं खाल्लं ना की त्रास पण होतो आणि पाणी आपण इतकं पितो आणि मग तिखट पदार्थ खाल्ला आणि भरपूर पाणी पित राहिलं ना तर पोटात आपल्या खरंच गॅस होतो आणि पित्त होतं, मग पोटात भडके मारतं. बघा उन्हाळ्याचं म्हणून म्हणतात की जेवण पचत नाही, नको नको वाटतं, म्हणून असं साधं सिंपल जेवण नेहमी खायचं. तर अगदी तिखट काय मी बनवलेलंच नव्हतं. जी काही वांगी होती ना ती आधी पाण्यातनं सगळी बाजूला काढून घेतली, म्हणजे मसाला असा पचपचीत होत नाही पाण्या पाण्यानं. आणि मग सगळे बघा वांग्या या पद्धतीने भरून सॉरी हां भरूनच घेतले. आणि आता फोडणी देऊया. त्याच्या आधी म्हटलं चला पापड करूया, कारण सकाळी जी बटाट्याची भाजी स केलती ना ती सगळी संपलेली. मग आता तोंडी लावायला काय नव्हतं आणि असं होतं की आता दोघंच जेवायला होतं की दोन दोन का भाज्या का किंवा कालवण करून पण संपणारं नव्हती, म्हणून म्हटलं तोंडी लावायला लोणचं आहे, दही आहे. हां, जेवढं तुम्हाला उन्हाळ्यात होईल तेवढं दही भरपूर खा, ताक प्या, अशा गोष्टी करा. मग थोडेसे पापड तळले आणि त्याच्यातच आता फोडणी द्यावी म्हटलं. मी तरी जेवढं काय होता होईल ना अगदी रोजचा तांब्या भरून गच्च म्हटलं तरी घरात दही लावत असते, त्याचंच ताक करतो आम्ही, मठ्ठा वगैरे करून पितो अशा पद्धतीने. तर आता साधी फोडणी दिलेली आहे, त्याच तेलात थोडे जिरे टाकले आणि बघा जे काही वांग आहे ना ते छान असं डाग लागेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथपर्यंत वांग जेव्हा आपण परततो ना तर ते नंतर वाफेवरती शिजतं. आणि ज्यांना अजिबातच रस्सा नको आहे त्यांनी असं तेल भरपूर टाकून ना असं नुसतं तेलावर परतत राहिलं तरी ते हिरवं वांगं छान आणि ते तर कुरकुरीत मस्त लागतं. आता बघा त्याच तेलात जो काही मसाला राहिला आहे ना तो सगळा टाकला आणि अशा पद्धतीने परतून घ्यायचं. आणि वांगं, दोडका अशा ज्या गोष्टी असतात ना त्याला जरा तेल कमी जरी घातलं तरी त्याला सुटतंच तेल, असं ते भाजीचं एक वैशिष्ट्यच आहे. तर बघा छान असा मसाला सगळा भाजून घेतला. तर तुम्हाला जसं की म्हटलं सुक्कं पाहिजे असलं तर असंच नुसतं वाफेवरती ना हलवत हलवत जरी तुम्ही वांगं असं परतत परतत वाफेवरती ठेवलं तरीसुद्धा ते छान कुर एकदम मस्त होतं. आणि आता मला कसं रस्सा भाजी पाहिजे होती म्हणून मला हवं तेवढं मी पाणी घातलं आणि बारीक गॅसवरती हे दहा बारा मिनटं वांग फक्त शिजवून द्यायचं आहे. वांगं शिजायला ठेवलेलं आहे आता.
चला तर ताईंनो पाहिलं वांग मी फोडणीला दिलं, वांग बघा शिजत आलेलं आहे. आणि ना मला असं वाटतं त्यात थोडंसं चटणी टाकते, कारण ते बोलता म्हणजे कॅमेरा व्हिडिओ करता करता मी थोडीशीच बोर्नविटाचा डब्बा फिरवून ठेवते, नाहीतर त्याचं कधी कधी अशा वस्तू जर व्हिडिओमध्ये दिसल्या ना कुठल्या कंपनीची नावं वगैरे तर त्याचा कॉपीराईट क्लेम येतो आपल्या चॅनेलवरती. का अशा आता माझं बरेच वेळा बऱ्याच गोष्टी अशा दिसतात, माझा बोर्नविटाचा डब्बा इथं असतो काही असं असतं ना तर ते शो होतं नाव आणि कॉपीराईट येतोच. त्याच्यामुळे मग ते आता माझ्या ते नंतर लक्षात आलं. थांबा मला कॅमेराच पकडायला येईना आज, दोन चार दिवस व्हिडिओ शूट केला नाही की असं होतं. आणि मला चटणी मी टाकली ह्याच्यात वांग्यात जरा थोडीशी चटणी. आणि हे वांग ही कुठं बोलत्या कुठं कॅमेरा धरलाय, हे वांग ना हिरवं लगेच शिजतं, लगेच म्हणजे ते तेलात चांगलं परतलं ना की ते अशा पद्धतीने चांग लगेचच शिजतं दहा मिनटं. तर बघा माझी तब्येत बरी नव्हती म्हणलं ना तर मला इथं जर उठलेला तुम्हाला दिसत असेल, नुसताच जर उठलाय आणि ते ठसठसते, मग ते असं होतं की दुखणं आल्यासारखं होतं, दुखणं तर नाहीये पण तसं होतं. आता ते कधी वांगं शिजायचं मग मी जेवाय जेवणार नाही आता, अजून मिस्टर यायला दुपारी दीड वाजणार दोन वाजणार, म्हणूनच मी काकडी खाल्ली आणि कलिंगड सुद्धा काढून ठेवलेलं आहे. आता गॅस कट्टा थोडासा पुसून घेते, म्हणून कॅमेरा काय ते असा धरते, असं धरलं तर इकडून उजेड होते, म्हणून ट्रायपॉडला कॅमेरा लावलेला बरा असतो, हालत नाही गदा गदा, बघणाऱ्याला पण त्रास होतो ते. तर म बरंच आता मी म्हटलं की साडी का नेसली काम होतं म्हणून, तर थोडे दिवसांनी काही दिवस थोड्याच दिवसांनी तुम्हाला काहीतरी वेगळं नवीन पाहायला मिळेल, जे की मी रिव्हील केलेलं नाही आहे अजून, चाललंय त्याचे त्या गोष्टीला बरेच वर्ष झालं चालू आहे आणि ती पूर्ण होते. स्वप्न असतं ती काही पूर्ण होत असतात ना तेव्हा कधी कधी ते शांततेत केलेली पुढं गेलेली चांगली असतात, जास्त वटवट करून बोलून दाखवून नजर is real, मला माहीत आहे ते, म्हणून मी जास्त शेअर केलं नाही. कळेल तुम्हाला आता इथून पुढची माझी लाईफ जराशी वेगळी होणार आहे, तेही तुमच्या तुम्हाला समजेलच काय होणार आहे कसं होणार आहे सांगेन. मी खुश आहे आतनं त्या गोष्टीसाठी, पण मी सांगू शकत नाही. जसं की म्हटलं काही गोष्टी असतात त्या सगळ्याच रिव्हील करून किंवा सगळ्या सगळ्यांना सांगून चालत नाहीत, काहीतरी ठेवावं लागतं. तसं समजा असू दे, तुम्हाला राग येईल म्हणाल काय ही यूट्यूब फॅमिलीबद्दल पण असं विचार करते का, तर तसं नाही, कधी कधी असतं काहीतरी, ताईंना समजून घ्या. दाखवेन मी तुम्हाला काय चाललेलं आहे, काय गडबड एवढी चाललेली आहे माझ्या मागं, कशाची काय, तरी पण मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते, पोस्ट करते. आणि हो, आठवलं म्हणून सांगते, मागं कालच एका ताईची कमेंट होती की तू जो खडू वडलाय त्यांनी मुंग्या झाल्या का, तर नाही ताईंनो, बघू शकताय सगळीकडे मी खडू वडलेला, कुठेही नाही. इवन इकडं येत होत्या ना मुंग्या, तर इकडं कुठं सुद्धा आता मुंग्या येत नाहीत अजिबात, बिलकुल पण. तर खडू ओढलाय ना मी तर नाही आले. त्या ताईंची कमेंट होती की मी खडू ओढला पण दुसऱ्या दिवशी मुंग्या आल्या, पण माझं काय तसं झालं नाही. आता तीन चार दिवस होऊन गेले खडू ओढून, पण आहे आले तर आणखीन ओढायचा, काय आता काम आहे आपल्याला. चला तर पुढं काय व्हिडिओ आणखीन तुम्हाला मी केला कंटिन्यू तर दाखवतेच, तोही बघा. तर जवळजवळ दहा बारा मिनिटांनी परफेक्ट बघा वांगं शिजलेलं आहे. आधी मध्ये वांगं पलटी करायचं आहे, म्हणजे ह्या बाजूनं त्या बाजूनं व्यवस्थित सगळ्या बाजूनं शिजलं पाहिजे. आणि आता कोथिंबीर घालून मस्त असं, खरंच वांगं म्हणजे खरंच फेवरेट असतं सगळ्यांचं बरं का. शक्यतो करून लेडीजला तर सगळ्या वांगं आवडतं, पुरुष काही खाऊ खातात नाही खात, काही जणांना आवडतं नाही आवडत, पण बायका म्हटलं की वांग्याची भाजी सगळ्यांनाच आवडते. बघा मस्त असं वांगं झालेलं, गार झालं की ते पुन्हा आणखीन हे होतं. आता बघा, आता डायरेक्टली मी भेटते तुम्हाला म्हणजे स पाच वाजता. आदिती अनुष्का स्कूलमधनं आल्या आणि म्हटलं ना दिवसभर नुसतं माझं काम काम चालू आहे. तर इकडं जी माणसं घरात आली होती कामाला त्यांना सगळ्यांना सरबत वगैरे केलेला होता, त्याचे पेले इतके पडलेले होते. आणि आता आधी माझ्या लक्षात आलं नाही, मी आता प्लास्टिकचे पेले आणून ठेवेन. मागच्या वेळी आणलेले ना ते संपले, मग आता काचेचे हे घासा त्यापेक्षा यूज अँड थ्रोचे ते प्लास्टिकचे पेले आणून ठेवीन. तर ते पेले सगळ्यात पहिल्यांदा धुवून ठेवले, कारण आधी ते अनुष्का आल्या ना तर उगाच हे नको म्हणून. आणि पाचचं टायमिंग आहे, मग दुपारी जेवलेली भांडी तशीच पडलेली माझी, जेवण जे शिल्लक होतं ते तसंच पडलेलं. पण म्हटलं आता चला हे संध्याकाळचं जे आहे ते आवरून घ्यावं, परत संध्याकाळचा हे म्हणजे स्वयंपाक. तरी मी दुपारी जर वांगं केलेलं ना तर ते आमच्या दोघांपुरतं आता शिल्लक आहे, असं काय इतकं नसतं. आणि माझ्या मिस्टरांचं पण तसं काय नसतं की वे ताजंच करून दिलं पाहिजे, लगेच दुसरा सगळा स्वयंपाक पाहिजे. जर असेल शिल्लक खावा म्हटलं तर खातात, असं काही त्रास नसतो मला त्या खाण्यापिण्याबद्दल तर कोणाचाच नसतो. आदिती अनुष्कात सुद्धा तशा काही हट्ट करत नाहीत की हे पाहिजे ते पाहिजे, कारण वेळोवेळी मी त्यांना ते घालून तृप्त केलेलं असतं, म्हणजे देत असते मी करून. मग त्यांना ऐनवेळी जर अशी गडबड माझ्या मागे असेल तर ठीक आहे, त्यांना तेवढं समजतं.
किचन ओटा वगैरे सगळा आवरला. साडेपाच पावणे सहाचं टायमिंग. आदिती अनुष्काला म्हटलं अभ्यासाला बसा आणि मी हे सगळं आवरेपर्यंत ना आदिती अनुष्काने बघा इकडे सगळं केअर काढून दा सगळ्या कपडे ठेवून स्वतःचं स्वतः आता बसलेले आहेत. तर आदिती केअर काढते आणि अजून जरा टी व्ही बघायचा आहे, स्कूलमधनं आल्याल्या थोडा टी व्ही बघायला लागतो. तर आदितीने बघा व्यवस्थित सगळा केअर काढला. अनुष्काने सुद्धा जिकडं पसारा पडलेला तो सगळा उचलला. तर अशा दोन लेकी माझ्या गुणाच्या आहेत, मदत करतात. आणि व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते.